मंडळी, वर्षभर जिची आम्ही वाट बघत होतो ना, शेवटी तो दिवस इलो, म्हणजे चढणीचे मासे आणि ते पण तलावातले. तलावात जाऊच्या अगोदर आम्ही इलाव नदीत आणि पहिले म्हटलं आधी नदीतले मासे पकडूया. नदीतना कधी आम्ही तलावावर जातो असा आमका झाला आणि शेवटी आम्ही इलाव तलावावरती. ह्या बघा, समोर जा दिसता आता आमचा हरकुळातला तलाव. तलावावर जाता बरीचशी माणसं आमच्या अगोदर आधीच पोचली होती. चिन्यांत मळे मासे धरूक पण सुरुवात केल्यान. तलावात जाताना पाणी कमी होता, पण पाऊस काय थांबाचा नाव घेत नव्हता, त्याच्यामुळे मोठं होर येऊक सुरुवात झाली होती. पाऊस किती जरी पडलो तरी मासे पकडल्याशिवाय घरात जायचा नाही. जसो पाऊस जोरदार येऊक लागलो तसे मासे वर चढाक लागले आणि ह्यो सीन बघून ना माका खूप आवडला आणि एवढा भारी वाटतं ना तलावात मासे पकडताना. हेंका सगळ्यांका मासे पकडताना बघून माका पण राहवलं नाही, मग मी पण मासे पकडूक उतरलंय आणि मासे पकडूक सुरुवात केलंय. शुभम तर नुसतं ढोपरा टेकून मासे पकडत होतो. तलाव भराच्या अगोदर आपण घरात जाऊया असा शुभमला सांगितलं आणि वाटेत येताना ह्या बघा किती व्हाळाचा पाणी वाहता आता. SM Malvani या यूट्यूब चॅनलवरती ह्यो व्हिडिओ अपलोड केलेलो हा, तर मित्रांनो थंय जाऊन नक्की बघा.